आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आज दुपारच्या सुमारास कंधाणेतील भागडा डोंगराला अचानक लागली आग. लागलेली ही आग क्षणार्धात रौद्र रूप धारण करू लागली. याची माहिती गावातील तरुणांना कळताच क्षणाचाही विलंब न करता सर्व तरुण डोंगराच्या दिशेने धावले आणि एकीचे बळ मिळते फळचा प्रत्यय येत जीवाची पर्वा न करता आग आटोक्यात आणली. हातात वनस्पतींच्या फांद्या घेत आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू झाले आणि बघता बघता एक तासाच्या मेहनतीने आग आटोक्यात आणण्यात यश आले. आग आटोक्यात येताच तरुणांनी एकच जल्लोष करत आनंदोत्सव साजरा केला. याबाबत सविस्तर वृत्त असे की कंधाणेतील भागडा डोंगरावर हजारो हेक्टर क्षेत्रावर संयुक्त वन व्यवस्थापन मोहिमेअंतर्गत वन विभागामार्फत वृक्ष लागवड करण्यात आली आहे. यामध्ये अनेक वनौषधींचा समावेश आहे. येथील नागरिकांच्या सहकार्याने डोंगरावर आज पूर्णपणे हिरवाईने नटलाय. वाढत्या वृक्षारोपणामुळे डोंगरावर वन्यजीवांचा अधिवास मोठ्या प्रमाणात आहे. याच डोंगरावर दुपारच्या सुमारास दुसऱ्यांदा आग लागली होती. वन विभाग व तरुणाईच्या भगीरथ प्रयत्नामुळे नैसर्गिक वनसंपदा नष्ट होण्यापासून वाचली. त्याचबरोबर अनेक वन्यजीवांना जीवदान मिळाले. आगीबाबतची माहिती सटाणा वन परिक्षेत्र अधिकारी प्रशांत खैरनार यांना दूरध्वनीवरून देण्यात आली. याची तात्काळ दखल घेत खैरनार साहेब यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना घटनास्थळी जाऊन आग आटोक्यात आणण्याच्या सूचना दिल्या. क्षणाचाही विलंब न करता वन कर्मचारी वर्गाचा फौजफाटा भागडा डोंगरावर दाखल झाला आणि बघता बघता वन कर्मचारी व गावातील तरुणांनी एकत्र येत संयुक्तपणे मोहीम राबवून एक तासाच्या अथक परिश्रमानंतर आगीवर नियंत्रण मिळविले. आग आटोक्यात आणण्यासाठी वनपरिक्षेत्र अधिकारी प्रशांत खैरनार, वनपाल सुदाम पवार, वनरक्षक नवनाथ मोरे, वनमजूर तारू सोनवणे, पांडू सोनवणे, दामू सोनवणे, काशीनाथ सोनवणे, नितीन बिरारी, गिरीश बिरारी, किरण बिरारी, रोहित बिरारी, सागर बिरारी, सौरभ कुलकर्णी, बाळा बिरारी, शशिकांत बिरारी यांची आग आटोक्यात आणण्यात विशेष सहकार्य लाभले. वेळीच जर आग आटोक्यात आणली गेली नसती तर वाडवडिलांनी मोठ्या कष्टाने उघड्या बोडक्या डोंगरावर फुलवलेली वनराई आगीच्या भक्ष्यस्थानी पडली असती. पण तरुणांनी जीवाची पर्वा न करता आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. याबद्दल ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने त्यांचे अभिनंदन केले आहे. कोणीतरी माथेफिरू व्यक्तीकडून वारंवार आग लावण्याचा प्रयत्न केला जात आहे. घटनास्थळी अर्धवट जळालेली सिगरेट व काडीपेटी मिळून आली आहे. मागच्या महिन्यात याच ठिकाणी आग लावण्यात आली होती. त्यावेळेसही याच वस्तू घटनास्थळी मिळून आल्या होत्या. त्या अज्ञात व्यक्तीविरुद्ध वन विभागाकडून उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम चालू होते. कोणाला याबाबत माहिती असल्यास वन विभागाला माहिती कळवावी. खबर देणाऱ्याचे नाव गुप्त ठेवण्यात येईल, असे आवाहन वन परिषद अधिकारी खैरनार यांच्याकडून करण्यात आले आहे. बागलाण वृत्तांतसाठी शशिकांत बिरारी.